नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर मी आजचा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. तुम्हाला लक्षातही आलं असेल की अजूनही माझी तब्येत फारशी बरी नाही आहे. आता नवीन जे वर्ष आहे त्या नवीन वर्षामध्ये साधारण आपल्याला पुढच्या चार महिन्यामध्ये कसं प्लॅनिंग करायचं, trading चं कसं शेड्यूल करायचं याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मी डिसेंबर महिन्यामध्ये एक सेशन घेऊन मी तुम्हाला सांगितलं होतं की साधारण मला वाटतं चार ते पाच तारखेला असं काहीतरी मी तुम्हाला सांगितलं होतं की मला वाटतं या दिवशी किंवा या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की बारा तारखेपासून मार्केट पडू शकतं. परंतु जर तुम्ही ते व्यवस्थित जर मार्केटला रीड करत असाल, प्रत्येक गोष्ट प्रत्येक दिवस जर तुम्ही मार्केटला व्यवस्थित रीड केला तर तुमच्या लक्षात येईल की बारा आणि तेरा तारीख दोन दिवस मार्केट पडलं होतं, पडलं नाही असं नाही. आणि अगदी डेट वाईज जर तुम्हाला एवढं परफेक्ट ॲनालिसिस त्याच्यामध्ये मिळतंय, त्याच्यामुळं असं नाही आहे की आपण काहीतरी चुकीचं ॲनालिसिस झालं होतं, असं नाही आहे बिलकुल. तर ॲनालिसिस आपण बरोबर केलं होतं की बारा तारखेला पासून मार्केट पडू शकतं. परंतु जर तुम्ही तेरा तारखेची कॅन्डल जर बघितली तर तेरा तारखेच्या कॅन्डलमध्ये तुम्हाला सरळ सरळ इथं ड्रॅगन फ्लाय डोजी दिसली. आणि ही ड्रॅगन फ्लाय डोजी आपल्याला काय इंडिकेट करते तर मार्केटमध्ये पुन्हा बायर्स ॲक्टिव्ह झालेत या लेवलला आणि इथून पुन्हा मार्केट त्यांनी काय केलंय, वर उचललंय. तर कॅन्डल आपण जर शिकलो तर बेसिक स्ट्रक्चर आपल्या डोक्यामध्ये फिक्स पाहिजे की काय होतंय, कसं बनतंय स्ट्रक्चर, प्राइस मुवमेंट कशी होतीये, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला पाहिजे. मग या एरियामध्ये आपण पुन्हा रिएंटर करू शकत होतो, कारण हा एक काय बनला होता, सपोर्ट झोन बनला होता. अगदीच तुम्ही याच्या वाईज जर बघितलं, हॉरिझॉन्टल लाईन टाकून बघितलं तर हा जो एरिया होता हा आपल्यासाठी सपोर्टचा एरिया होता. मग या एरियामध्ये सपोर्टला मार्केट सपोर्ट घेणार होतं या एरियातून आणि पुन्हा मग इथं तुम्हाला थोडीशी बाईंग दिसली. आता हा एरिया पुन्हा काय झालेला आहे, सेलिंगसाठी ॲक्टिव्ह झालेला आहे. म्हणजे इथून जर पुन्हा मार्केट खाली आलं तर आपण खाली येऊ शकतो. या झाल्या गोष्टी जनरल की मार्केटमध्ये काय होऊ शकतं, तर त्याचा आपल्याला थोडासा गृहपाठ म्हणा किंवा काहीतरी आपल्याला ते करून ठेवावं लागतं की कोणता असा एरिया आहे ज्याच्यामध्ये मार्केट खाली येऊ शकतं, स्ट्रक्चर काय बनलं मार्केटचं, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला पाहिजे असतात. आता दुसरी जी गोष्ट की पुढचं आता नवीन वर्ष चालू झालंय, नवीन वर्ष पुढचे चार महिने इम्पॉर्टंट, चार चार ते पाच महिने आपण म्हणूया.
म्हणजे हाफ इयरचा जो काही प्लॅन आहे तो हाफ इयरचा प्लॅन कसा मॅनेज करायचा. तर याच्यामध्ये बघा आता जे फायनान्शियल इयर उरलेलं आहे दोन हजार तेवीस चोवीसचं, तर शेवटचा क्वार्टर आता चालू झालेला आहे आणि मार्च नंतर तुम्हाला इयरली रिझल्ट यायला लागतील. मार्च नंतर आपण काय बघणार आहोत, जे कंपन्या आहेत त्यांचे इयरली रिझल्ट येणार आहेत. आता या इयरली रिझल्टला आपल्याला मार्च नंतर ट्रॅक करायचं नाहीये. मी मागच्या वेळी पण तुम्हाला सांगितलंय की आपल्याला हे जे रिझल्ट आहेत हे रिझल्ट आपल्याला नोव्हेंबर डिसेंबर पासूनच ट्रॅक करायचे असतात. नोव्हेंबर डिसेंबर पासूनच आपल्याला काय करायचे असतात, ट्रॅक करायचे असतात. मग याच्यामध्ये काय सांगितलंय मी तुम्हाला की समजा एखाद्या कंपनीचा मागच्या वर्षाचा प्रॉफिट शंभर कोटी रुपये झालेला आहे. मागच्या वर्षाचा प्रॉफिट किती झालाय, शंभर सी आर झालाय. आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जर तो नव्वद कोटी झालेला असेल किंवा तो एकशे दहा कोटी झालेला असेल तर समजून जायचं की पुढच्या वर्षासाठी हा जो प्रॉफिट आहे हा हा जो रेशो आहे त्याचा वन पॉईंट फाईव्ह दीडपट कमीत कमी कमीत कमी दीडपट त्यांचा प्रॉफिट म्हणजे फिफ्टी पर्सेंट त्यांचं प्रॉफिट ग्रोथ होऊ शकतं. फिफ्टी पर्सेंट काय होऊ शकतं प्रॉफिट ग्रोथ. कारण आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जर एवढा प्रॉफिट असेल तर अजून शेवटचे चार महिने बाकी आहेत, त्या चार महिन्यामधला जर प्रॉफिट इन्क्लूड केला तर डेफिनेटली त्यांच्या प्रॉफिटमध्ये कमीत कमी पन्नास टक्केपेक्षा जास्त ग्रोथ आपल्याला पाहायला मिळू शकणार आहे. आता या सगळ्या गोष्टी आपण नोव्हेंबरमध्येच अभ्यासायला पाहिजे. मागच्या वेळी पण मी मला वाटतं नोव्हेंबरमध्ये किंवा डिसेंबरमध्ये क्लास घेतला होता, त्यावेळेस मी हे पूर्ण तुम्हाला स्क्रीनर वगैरे सांगितलं होतं. आता याच्यामध्ये समजा तुम्हाला मागच्या वेळी मी natcopharmaबद्दल माहिती सांगितली होती की natcopharma natcopharma आता याचं जर तुम्ही प्रॉफिट लॉस स्टेटमेंट बघितलं तर तुमच्या लक्षात येईल बघा, इथं क्लिअर कट दिसतंय की मागच्या वर्षी सातशे पंधरा कोटीचा त्यांना काय झालं होता, नेट प्रॉफिट झाला होता. आता डिसेंबरपर्यंत त्यांना अकराशे कोटीचा प्रॉफिट झाला आहे. अजून तीन चारशे कोटी सहज होऊ शकतात. म्हणजे हा जो प्रॉफिट आहे हा प्रॉफिट साधारण चौदाशे कोटीपर्यंत जाऊ शकतो. म्हणजे ऑलमोस्ट काय झाला, डबल झाला, सातशेच्या डबल चौदाशे. मग आपल्याला काय करायचंय, असे जे स्टॉक असतात हे स्टॉक तुम्हाला लवकर मूव्ह होताना दिसत नाही. असे स्टॉक काय होत नाही, लवकर मूव्ह होत नाही. याचं कारण काय असतं की या स्टॉकमध्ये या स्टॉकमध्ये जी काही इन्व्हेस्टमेंट असते ती इन्व्हेस्टमेंट हे जे मोठे ट्रेडर्स असतात ते खूप हळूहळू करतात, म्हणजे रिटेलरला ते कळू देत नाहीत की या स्टॉकमध्ये त्यांची इन्व्हेस्टमेंट चाललेली आहे. तर मग आपल्याला काय करायचं असतं, आपल्याला त्याच्यावरती लक्ष ठेवून राहायचं असतं. मागच्या वेळी पण मी तुम्हाला natcopharma सांगितलं होतं की natcopharmaवरती लक्ष असू द्या. आणि ही जी ट्रेंड लाईन टाकलेली ही विकलीची ट्रेंड लाईन होती माझी. ही एक मागच्या वर्षी जसे रॅली मिळाली होती प्रॉफिट वाढल्यानंतर, तर ही एक मोठी रॅली बघितलं पाचशेवरून जवळपास नऊशे. आता इथं पण माझा काय अंदाज आहे की साधारण एक हजार ते बाराशेपर्यंत साधारण माझी जी काही लेवल आहे ती साधारण अकराशे बाराशेपर्यंत natcopharmaची लेवल आहे. याच्यावरती ह्या विकली ट्रेंड लाईन मी टाकलेली आहे आणि याचा ब्रेकआउट पण झाला आहे. म्हणजे हे ऑलरेडी तुम्हाला सांगितलं होतं की आता हे प्राइस ॲक्शननुसार हे पहिलं टार्गेट होतं आठशे पन्नासचं, आठशे पन्नासचं टार्गेट त्यांनी काय केलं, अचीव केलं. बाईंग आपली खालच्या लेवलला होती, साधारण आठशेच्या लेवलला होती, दीडशे रुपये पर शेअर इथपर्यंत एकदा प्रॉफिट झाल्यानंतर काही शेअर्स तसेच ठेवलेत. आता जे स्क्रीनर तुम्हाला सांगितलंय तर त्याच्यामध्ये बघा अगदी मी काय केलंय की जर तुम्ही बघाल तर याच्यामध्ये मी फार काही हे नाही केलेलं, या दरम्यानची स्टॉक प्राईस घेतलेली, म्हणजे फार काही मी त्याच्यामध्ये सगळेचे सगळे स्टॉक घेतले असे नाही आहे तुमच्या बजेटमध्ये.
हजार रुपये.
आणि टोटल जर तुम्ही नंबर ऑफ स्टॉक्स बघाल तर आठशे स्टॉक असे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला हे स्क्रीनर दाखवतंय की प्रॉफिट ऑलमोस्ट मागच्या वर्षी एवढं झालेलं आहे, अजून एक क्वार्टर बाकी आहे, maybe twenty percent, thirty percent, forty percent, fifty percent काहीतरी त्याच्यामध्ये डेफिनेटली वाढ होणार आहे. तर मग फक्त आता हे स्क्रीनर जे असतं ते काय आहे, अगदी आपण त्याच्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवायचा नाही. आपल्याला काय करायचंय तर हे जे स्क्रीनर आहे तर याच्यामधले जे स्टॉक आहेत त्याच्यावरती त्याला डायरेक्ट आपण जाऊन बघायचं. जसं की केम बॉन्ड दिसते मला, तर मी काय करणार, केम बॉन्ड याच्यावरती गेल्यानंतर माझ्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे, सगळ्यात पहिले डेप्ट टू इक्विटी रेशो. मग डेप्ट टू इक्विटी रेशो ओके आहे का, ठीक आहे, डेप्ट टू इक्विटी रेशो ठीकठाक आहे. मग हा झाला माझ्यासाठी पहिला पॉईंट. काय बघायचं आहे, क्वार्टरली प्रॉफिट. क्वार्टरली प्रॉफिटमध्ये बघा इथं क्वार्टरली प्रॉफिट दिसतंय तुम्हाला, या एरियामध्ये क्वार्टरली प्रॉफिट आहे. इथून आपण काय करतो, दोन प्रकारे बघतो, एक तर ऑपरेटिंग प्रॉफिट बघतोय आणि दुसरा नेट प्रॉफिट बघतोय.
तर याच्यामध्ये ठीकठाक वाढ तुम्हाला दिसते. त्याच्यानंतर प्रॉफिट लॉस स्टेटमेंट सेम इकडं पण बघायचं आहे. तर इथं आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये दिसतंय बघा, मागच्या वर्षी पंचवीस कोटी प्रॉफिट झालं तर यावर्षी त्रेचाळीस आहे, म्हणजे डबल प्रॉफिट याच्यामध्ये होणार आहे. <clears throat> केमबॉन्डमध्ये डबल प्रॉफिट होणार आहे. आणि अजून एक गोष्ट आपण पाहत असतो ती म्हणजे इन्व्हेस्टरची. तर इन्व्हेस्टरमध्ये इथं जर बघाल तुम्ही तर इन्व्हेस्टरमध्ये इथं तुम्हाला दिसतंय की सदुसष्ट टक्के कोण आहे, प्रमोटर्स आहेत, आणि एकतीस टक्के कोण आहेत तर पब्लिक आहे, किंवा त्याला आपण रिटेलर म्हणतो. रिटेलर किती, एकतीस टक्के. म्हणजे याच्यामध्ये फक्त मेन पार्टिसिपंट फक्त दोनच आहेत, एकतर प्रमोटर आणि पब्लिक. आता ज्यावेळी अशा प्रकारची शेअर होल्डिंग असते तर तिथं थोडंसं काम रिस्की बनतं. रिस्की बनतं म्हणजे काय बनतं, तर आपल्याला याच्यामध्ये अजून एक पॅरामीटर चेक करावा लागतो. जर याच्यामध्ये F I I D I म्हणजे या या लोकांची जर इन्व्हेस्टमेंट कमी असेल, आता इथं कमी दिसते, एक टक्क्यापेक्षा कमी आहे या एरियामध्ये, मग अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, तर जी प्रमोटरची हिस्सेदारी आहे इथं दिसते बघा सदुसष्ट टक्के प्रमोटर, मग आपण काय करणार की या सदुसष्ट टक्केमध्ये यांचे काही गहाण ठेवलेले आहेत का. मग इथं आपण त्या केमबॉन्ड केमिकलमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला दिसतंय बघा, इथं होल्डिंग नावाचं एक हे आहे तुम्हाला ऑप्शन, आणि याच्यावरती आपलं काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. इथं गेल्यानंतर नुसतं तुम्ही कर्सर जरी नेलं तर तुम्हाला तिथं कळतं की प्लेज आणि अनप्लेज आहे का. म्हणजे जर प्लेज असतील त्याच्यामध्ये तर कळतं आपल्याला किती टक्के. आणि ही एक गोष्ट मुद्दाम पाहून घ्यायची, कारण कधी कधी प्रॉफिट जरी असेल तरी आपल्याला प्लेज जर शेअर जास्त असतील तर तिथं काय होऊ शकतं, आपण त्याच्यामध्ये अडकण्याची शक्यता असते, बरोबर. त्याच्यामुळं आपलं काय करायचं, पाहून घ्यायचं. आता लिस्ट खूप मोठी आहे बघा, इथं लिस्ट खूप मोठी आहे, पाहिजे त्या रेंजमधला स्टॉक आपण काय करू शकतो, पाहू शकतो. आता इथं एक अजून एक स्टॉक दिसतो मला, खादीम. मी खादीमला चेक करतो. खादीम, ओके. आता खादीममध्ये आपलं काय बघायचं की नक्की कंपनी काम काय करते. आता ॲक्च्युली फुटवेअरची कंपनी आहे, तुम्हाला माहिती आहे खादीम ही काय करते, फुटवेअरची कंपनी. जनरली आपण हे का बघतो, का बघायचं, ज्यावेळेस तुम्हाला डेप्ट टू इक्विटी रेशो जास्त आढळेल, एकपेक्षा जास्त आहे, म्हणून आपण काय करणार, नवीन सगळ्याच कंपन्यांबद्दल तुम्हाला माहिती असेल असं बिलकुल नाही आहे. मग अशा वेळी आपलं काय करायचं की जर एखादी कंपनी फायनान्स किंवा वित्त क्षेत्रामध्ये काम करत असेल तर त्याचं डेप्ट टू इक्विटी रेशो जास्त असतो, कारण पैसे घेऊन पैसे देणे हा त्यांचा बिझनेस असतो. अशा वेळी आपल्याला काय करायचंय तर कंपनीचं प्रोडक्ट काय, तर इथं फुटवेअर आहे. मग आता फुटवेअर असलेल्या कंपनीचं जर डेप्ट टू इक्विटी रेशो जास्त असेल तर थोडंसं नकारात्मक बाब आहे. मग इथं थोडंसं तुम्हाला काय करायचंय, डिफेन्सिव्ह खेळायचंय. मग आता क्वार्टरली जर चेक केलं तर क्वार्टरलीमध्ये प्रॉफिट त्यांचं साधारण एक कोटीच्या आसपास आहे. ऑपरेटिंग प्रॉफिट बरा आहे त्यांचा. आणि खाली जर तुम्ही नेट प्रॉफिट बघितला तर मागच्या वर्षी अठरा कोटी होता, या वर्षी तेरा कोटी, म्हणजे अजून त्यांना पल्ला ब-, बराच मोठा गाठायचा आहे. इन्व्हेस्टरच्या अनुषंगाने बघाल तर इन्व्हेस्टर पण सेम तुम्हाला केम बॉन्ड सारखी परिस्थिती दिसती. फक्त इथं एक प्लस पॉईंट असा आहे की डी आय आयची जवळपास साडेपाच टक्के इन्व्हेस्टमेंट आहे. आता याला आपल्याला चेक करायचं आहे की खादीमध्ये आपल्याला काही बनू शकतं का, तर याच्यामध्ये काय करायचं, ज्यावेळेस आता याच्यामध्ये आपल्याला सगळे ग्रीन कॅन्डल किंवा सगळे, अ, ग्रीन सिग्नल नाही आहेत, खादीमध्ये आपल्याला सगळे ग्रीन सिग्नल नाही आहे. मग अशा वेळी आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं डिफेन्सिव्ह खेळायचं. डिफेन्सिव्ह खेळायचं म्हणजे काय की जर natcopharma सारखा शेअर असेल तर तिथं आपण, अ, तीन चार महिने, म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की पुढचे चार महिने, पाच महिने, सहा महिने आपण वेट करू शकतो. आता खादीम सारख्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, ट्रेंड लाईन ब्रेक झाली की आपल्याला काय करायचं, तिथं एंटर करायचंय आणि याच्यामध्ये हा ट्रायंगल ब्रेक झाला की इथून आज आ-, अंदाजे आपण साधारण जे काही प्रोसेस किंवा ज्या काही यापूर्वी आपण मेथड बघितलेल्या आहेत तर त्या मेथडच्या आधारे आपल्याला काय करायचंय, तिथं बघायचंय की, अ, कुठपर्यंत त्याच्यामध्ये टार्गेट जाऊ शकतं किंवा डेली बेसिसवरही आपण करू शकतो. डेली बेसिसवरती अशा प्रकारचे स्टॉक आपण त्याच्यामध्ये काम करू शकतो. परंतु आपल्या पॅरामीटरनुसार हा स्टॉक आपल्या पॅरामीटर म्हणजे हे जे पॅरामीटर आपण लावलंय तर या पॅरामीटरमध्ये हा स्टॉक बसत नाहीये, कारण इक्वल्स टू ग्रेटर दॅन असा आपलं क्लॉज आहे. तर ते स्क्रीनर मी तुम्हाला आपल्या जे काही ग्रुपवर जर लागत असेल तर मी ते टाकतो तुम्हाला. तर त्या पॅरामीटर बसमध्ये बसत नाही. परंतु इंट्राडे आपलं swing trading डेलीच्या बेसिसवर जर करायचं असेल तर आपण याच्यामध्ये एंट्री पॉईंट फाइंड आउट करू शकतो. ठीक आहे, तर अजून काही स्टॉक बघूया आपण. इथं जय बालाजी दिसतंय, जय बालाजी बघू आपण.
Jai Balaji industries debt to equity दिसतंय आपल्याला, डेप्ट टू इक्विटी कमी आहे इथं, डेप्ट टू इक्विटी रेशो ठीकठाक आहे. क्वार्टरली प्रॉफिट चला डबल फिगरमध्ये आलेलं आहे बघा इथं दोन ठिकाणी. इथं इयरली स्टेटमेंट बघितलं तर इथं बघा अठ्ठावन्न वरून डायरेक्ट तीनशे सत्याऐंशी गेलाय. मग आपल्याला जय बालाजीवरती जास्त लक्ष द्यावं लागेल, जय बालाजीवरती जास्त. याचा मायनस पॉईंट काय दिसतोय आपल्याला की प्रमोटर आणि पब्लिक यांच्याकडं होल्डिंग जास्त आहे आणि एफ आय डी आयकडं अगदी नगण्य आहे. मग आता याच्यामध्ये अजून तुम्हाला मी काय सांगितलंय की आता अशा वेळी काय करायचंय, टिकर टेपमध्ये जायचंय आणि तिथं चेक करायचंय की या स्टॉकमध्ये काही होल्डिंग त्यांचं प्लेज वगैरे केलेलं आहे का. तर अशा प्रकारे आपण थोडीशी माहिती घ्यायची. तर इथं बघा साठ पैकी जवळपास वीस टक्के काय गहाण आहेत, म्हणजे इथं पण थोडंसं आपल्याला डिफेन्सिव्ह खेळावं लागेल. परंतु जर प्रॉफिटेबिलिटीचा विचार केला, म्हणजे जर याचा विचार केला तर खूप मोठ्या प्रमाणात ह्यूज प्रॉफिट इथं दिसतंय, ह्यूज प्रॉफिट. मग आपल्याला या स्टॉकवरती पण थोडंसं फोकस असू द्यायचं, जय बालाजीवरती. बघा वरवर चाललेला आहे स्टॉक. इथं या एरियामध्ये साधारण ब्रेकआउट होता ट्रेंड लाईनचा आणि इथून साधारण सहाशे सत्तावीस पासून तर तो आठशे अडुसष्ट पर्यंत गेलाय. तर या प्रकारे आपल्याला काय करायचं असतं, लक्ष ठेवायचं असतं. पुढच्या चार महिने सहा महिन्याकरता तुम्हाला ही जी लिस्ट आहे ही लिस्ट खूप उपयोगात पडणार आहे. तसं जर बघाल तुम्ही, जर काही पॅरामीटर काढून टाकले, म्हणजे समजा मी जर हे पॅरामीटर काढलं, हे पॅरामीटर काढलं किंवा इथं जर मी अजून समजा पन्नास केलं तर पन्नास रुपयाच्या वरचे सगळे स्टॉक तुम्हाला दिसतील. मग असे आठशे स्टॉक होते, आता तेराशे आहेत. म्हणजे आपल्याकडं स्टॉकला कमी नसते. आपल्याला काय करायचं असतं तर हे स्टॉक आपल्याला तिथं डेली बेसिसवरती चेक करायचे असतात. आपण खूप प्रयोगही केले यापूर्वी, परंतु कन्सिस्टन्सी इम्पॉर्टंट आहे. कन्सिस्टंट आपल्याला त्याच्यामध्ये वेळ द्यावा लागतो की आपल्याला कोणते स्टॉक बघायचे, कसे बघायचे, कुठं कुठं त्याच्यावरती जायचं, सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. परंतु या गोष्टी तुम्हाला प्रत्यक्ष जाऊन पाय पाहाव्या लागतील. आता बघा इथं P P L Prakash pipe, Pipe debt to equity ratio okay आहे, क्वार्टरली प्रॉफिट पण ओके आहे, प्रॉफिट लॉस ओके, मागच्या वर्षीच्या जवळपास तुलनेमध्ये आलेला आहे, म्हणजे साधारण दहा वीस तीस टक्के काहीतरी वाढेल. इन्व्हेस्टर इन्व्हेस्टरचं सेम आहे. इन्व्हेस्टर बघा इथं कमी आहेत आणि रिटेलर जास्त आहेत, हा एक ड्रॉबॅक आहे याचा. मग आपण काय करूया, पी पी एलला इकडं पण चेक करूया की यांचे जे काही होल्डिंग आहे ते होल्डिंगमध्ये काही गडबड आहे का. ओके, ठीक आहे, होल्डिंगमध्ये काही गडबड नाही आहे. आणि रिटेल एकतीस टक्के, तेवीस टक्के अदर पार्टीज आहेत. ठीक आहे, दोन शेअर्स, तीन शेअर्स आपण ॲनालाइज केले. natcopharma केला, त्याच्यानंतर जय बालाजी केला आणि त्याच्यानंतर प्रकाश पाईप. तीन स्टॉक तुम्हाला असे सांगितले की पुढच्या तीन चार महिने सहा महिने करता आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. ठीक आहे, त्याबरोबर मला वाटतं मी तुम्हाला just dal पण सांगितला होता. just dal बघितलं बघा, ऑलमोस्ट दुप्पट झालेलं आहे प्रॉफिट. इन्व्हेस्टर अगदी रेशो चांगला आहे, वाईट नाही आहे. आणि जर तुम्ही स्टॉक जर जाऊन बघितला तर स्टॉकमध्ये पण वीकली ब्रेकआउट झालेला आहे. हे बघा, त्यावेळेसच मी या ट्रेंड लाईन टाकून ठेवल्या होत्या. साधारण सातशे वीसची आपली बाईंग होती, सातशे वीसपासून आठशे वीसपर्यंत इथपर्यंत तो वाढला आहे. तर या प्रकारे आपल्याला काय करायचं, इथं डबल बॉटम बनवला होता, डबल डब्ल्यू बॉटम म्हणा, डबल बॉटम म्हणा, असं बनवून त्याने वीकली ट्रेंड लाईन ब्रेक केली. या अंदाजाने आपल्याला काय करायचं असतं, त्याच्यामध्ये पाहायचं असतं. तर याचा पण माझा जो काही अंदाज आहे की just dal आहे तो just dal साधारण माझ्या मते त्याचं प्राईज, त्याचं टार्गेट नऊशे चाळीस, एक हजार चाळीस आणि अकराशे चाळीस हे माझे टार्गेट असतील. प्रॉफिट वाईज मी त्याला हे केलं आहे. तर त्याप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, अंदाज लावून याच्यामध्ये काम करायचं आहे. ठीक आहे, लॉंगची जरी बघितली तरी विकली तुम्ही बघाल तर विकली पण याच्यामध्ये ही जी ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईनला आता काय करतो, रेजिस्ट करतो. ही विकलीची ट्रेंड लाईन जर ब्रेक झाली तर तुम्हाला नऊशे चाळीस, एक हजार चाळीस आणि अकराशे चाळीस इथपर्यंत हा टार्गेट देऊ शकतो. साधारण आठशे सातशे वीसची बाईंग आहे, त्या कम्पेअरमध्ये जर विचार केला तर खूप ह्यूज याच्यामध्ये प्रॉफिट जनरेट होण्याची शक्यता आहे.
ठीक आहे. तर या व्यतिरिक्तही जर तुम्हाला काही वाटत असेल, समजलं नसेल तर मला आपले जे काही ग्रुप्स आहेत त्यावरती विचारा. तुमच्या काही अडचणी असतील तर सांगत जा. Thank you.